महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी भडकल गेट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून शुभेच्छा दिल्या.
खैरे साहेब, काय म्हणाल? 133व्या जयंतीनिमित्त, 133व्या जयंतीनिमित्त काय शुभेच्छा?
हा, आज मोठा आनंदाचा क्षण आहे. आज फक्त आपल्या संभाजीनगरला किंवा दिल्लीला किंवा अजून इथं नाही, संपूर्ण जगात त्या ठिकाणी आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. ज्यांनी घटना आलेली ती अजून 100 वर्ष ती टिकणारी घटना आहे. दूरदृष्टी पाहून त्यांनी त्या ठिकाणी हे केलंय. आज किती महान आहे ते. ते इंदिराजींनी सांगितलं होतं ते युगपुरुष आहे आणि म्हणून असं सर्वांनीच त्या ठिकाणी केलं. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत त्यांचा संपर्क होता. बाबासाहेब स्वतः माननीय बाळासाहेबांच्या प्रभादेवीच्या घरी यायचे. प्रबोधनकार ठाकरे साहेब सुद्धा त्यांच्यावर बसायचे आणि प्रबोधनकार ठाकरेंनी त्यांच्यासोबत आंदोलन केलेलं आहे महाडचं चवदार तळीच्या तिथे. म्हणून हा सगळा जर पाहिला तर आज ठाकरे परिवार आणि आंबेडकर परिवार हा खूप क्लोज आहे आणि म्हणून त्यांनी शिवसेना प्रमुखांनी मागे सांगितलं होतं की शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली तर देशाचं चित्र बदलेल. आणि म्हणून एक आता हा प्रकार, हा जो एकत्र येण्याचा प्रकार, हा शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकत्र केला आणि सगळेजण आता एकत्रपणे त्यांनी काम करत आहे. मी सांगतो की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या घटनेमुळे त्या ठिकाणी अनेक ज्यांना उपेक्षित जे होते ते कधी कधी पुढे जाऊ शकत नव्हते, ते आज खूप मोठे IAS officer झाले, IPS officer झाले किंवा मोठे सेक्रेटरी झाले, सचिव झाले. मग हे कोणामुळे झाले? फक्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे झाले. आणि म्हणून त्यांना या महामानवाला आमच्या शिवसेनेतर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने भावपूर्ण आदरांजली वाहतो. जय हिंद, जय maharashtra, जय भीम.
दादा, नारायण राणे यांनी उद्धव साहेबांवर गंभीर टीका केली की उद्धव ठाकरे वेडे आहेत आणि ते दहशतवाद्यांना आमची सुपारी देतात आणि
नारायण राणेच वेळ आहे. तुम्ही पाहता, तुम्ही त्याचं तोंड कसं चेहरा पडलेला आहे. आता तो कोटबीट घालताना आता फक्त शर्ट घालतो हे उघडं इथपर्यंत, पण त्याच्यावर काय म्हणायचं?
बरं, आता भागवत कराड हे म्हटले की आमच्याकडे भरपूर उमेदवार आहेत, सक्षम आहेत, त्याच्यातून चांगला शोधण्यासाठी आम्हाला वेळ जातोय. मी म्हणलं, खैरे साहेबांनी आघाडी घेतलेली प्रचारात, आम्ही एक वर्ष आधीच आघाडी घेतली असं ते
या ताई, या ताई, या या या. हा, पण तुम्हाला मी एक सांगतो भाऊ, भाऊ एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट भाऊ, एक मिनिट. ते कसं माहिती आहे का, ते कितीतरी काय म्हटले तर त्यांना कुठे मतदान करावं लागेल हे फक्त पाहून घ्या.
तुम्ही त्यांचा उमेदवार ठरत नाही ना.
भागवत कराडांनी तुमचं प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं म्हटल्यानंतर माजी खासदार आहेत ते निवडून येणार नाही असं म्हणले.
पाहून आला काय आता त्याला माझंच काम करावं लागेल, डॉक्टर करायला माझंच काम करावं लागेल तर ते टिकतील, नाही तर टिकत नाही ते.